कुठला टोल नाका आहे?
GPS signal lost.
नाव याचं इंदापूरचा टोल नाका आहे असं म्हणू आपण, कारण आत्ता आपण 2 मिनिटापूर्वी मागे इंदापूरला एका CNG पंपावर थांबून CNG भरला. खरं तर गाडीने ॲव्हरेज चांगला दिला आहे, कारण 4.5 किलो CNGमध्ये गाडी 170 किलोमीटर आली. 40च्या आसपास ॲव्हरेज असेल. असंच ॲव्हरेज दिला आपल्याला तर किती परवडेबल होईल 40च्या स्पीडने. तर हे बघा किती झालं आहे, 180 किलोमीटर आलेलो आहे आपण घरापासून आणि 4.5 किलो CNG वापरला गेला. आत्ता भरला आपण 4.5 किलो परत बसला. इंदापूरचा टोल नाका आहे.